रोहित पवार हा दुसऱ्या तांदळासारखा वागतोय खरंतर हा अत्यंत बरबडलेला माणूस आहे याच्या आजूबाजूला शेकडो अत्यंत जबाबदारीने मी बोलतोय शेकडो गुन्हेगार आहेत दोन हजार एकोणीस ला हाच रोहित पवार निलेश गायवळच्या मदतीनं आमदार झालाय हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे परवा मी वरती आपल्याला बघितलं त्यांच्या मातोश्रींच्या सोबत कोरोनाच्या पूर। काळामधला निलेश गायवळांचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कुठल्या करणार आहे आणि तुझ्या पाठीमागे इतका काळा इतिहास आहे त्या इतिहासातून बाहेर पडणं खूप अवघड आहे दुसऱ्यावरती टीका करणं सोपं आहे त्यामुळं तुम्ही दुसऱ्याकडे जेव्हा वोट करता तेव्हा चार वोट आपल्याकडे येतात आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या रोहित पवार हा धुतल्या तांदळासारखा वागतोय तर तर हा अत्यंत बरबडलेला माणूस आहे याच्या आजूबाजूला शेकडो अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय शेकडो गुन्हेगार आहेत ज्यांच्यावरती अंतर्गत कारवाई झालेली आहे ज्यांच्यावरती खुनाचे खटले आहेत असे शेकडो लोक सोबत फिरतात दोन हजार एकोणीसला हाच रोहित पवार निलेश गायवळच्या मदतीनं आमदार झालाय हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे मग तेव्हा निलेश गायवळ गुंड नव्हता का निलेश गायवळला गुंड काय भाजपनं केलंय दोन हजार एकोणीस आणि आता आपण दोन हजार ला आहे सहा वर्षात असा काय बदल झाला का की रोहित पवारची पूर्णपणे भूमिका बदलली परवा मी चॅनेलवरती आपल्या बघितलं त्यांच्या मातोश्रींच्या सोबत कोरोनाच्या काळामधला निलेश गायवालांचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कुठल्या कारणार आहे तेव्हा ते समाजसुधारक होते काय होतं म्हणजे तुमच्या म्हणण्यामध्ये काय होतं म्हणजे तुम्ही म्हणला की गुंड तुम्ही म्हणला की समाजसुधारक असं होत नाही ना रोहित पवारांना तर अक्कल फार कमी आहे त्याला नेता महाराष्ट्राची व्हायची घाई लागलेली आहे पण ते तुझं स्वप्न पूर्ण होणार नाही तू अजून फार छोटा आहेस आणि तुझ्या पाठी बघा इतका काळा इतिहास आहे त्या इतिहासातून बाहेर पडणं खूप अवघड आहे दुसऱ्यावरती टीका करणं सोपं आहे निलेश गायवळांचा मामा काय म्हणतोय की अमरावतीमध्ये जेव्हा दोन हजार एकोणीसला निवडणुकीला रोहित पवार उभा होता ते माझ्याकडे आले आणि तुमची आम्हाला मदत पाहिजे तुमचे निलेश आणि सचिन कुठं आहेत त्यांनी सांगितलं निलेश हा अमरावतीच्या जेलमध्ये आहे अत्यंत जबाबदारीचं वाक्य आहे की मामा म्हणते की त्यांनी दिलेल्या तारखेला आमचा निलेश बाहेर आला अरे म्हणजे काय त्यांनी दिलेल्या तारखेला तो पोरगा बाहेर आला त्याला जो पासपोर्ट दिलाय तो पासपोर्ट अनिल देशमुख आणि रोहित रुई, रोहित रुई, पवारांनी दिलाय मग कशाला रे भाजपवाल्यांच्या वरती तुम्ही बोलता लागा वाटत नाही तुम्हाला मीडियामध्ये तुम्ही येऊन शानपणा शिकवता लोकांना तुमची ही कृती आहेत आणि तुम्ही परत आता निलेश गायवळचा भाऊ सचिन गायवळ जिल्हा परिषदला आम्हाला तर खरडा जिल्हा परिषद गटातून उभा राहायची तयारी करतोय मग तुमच्या पायाखालची वाळू सरकली घाबरला तुम्ही आणि मग तुम्ही खोटे नाटे करता मला वाटते निलेशवरती पुणे जिल्ह्यामध्ये खोटा मोका याच रोहित पवारांना लावलाय तिथल्या तत्कालीन ला हाताशी धरून हे सांगा ना लोकांना येऊन तुम्ही कशाला तुम्ही टीका करता टिप्पणी करता पासपोर्ट कुणी दिला त्यांच्या मामाने जे प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर रोहित पवारांनी द्यावं अमरावतीच्या जेलमधनं कुणी सोडवलं त्याचं उत्तर त्यांनी द्यावं काय सट सोडवलं काय कारण होतं आणि तुम्ही मदत घेतली की नाही घेतली याचा पुरावा तर तुमच्या मातोश्रीसोबत निलेश गायवाडांचा व्हिडिओ आहे त्यामुळं तुम्ही दुसऱ्याकडे जेव्हा बोट करता तेव्हा चार बोटं आपल्याकडे येतात म्हणजे तीन बोट आपल्याकडे येतात याचा विचार रोहित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका